नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाची 10 जनरल नॉलेजचे प्रश्न पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, प्रभू श्रीराम किती वर्षासाठी वनवासाला गेले होते? प्रभू श्रीराम किती वर्षासाठी वनवासाला गेले होते मित्रांनो? बघा, 15 वर्ष, 18 वर्ष, 14 वर्ष किंवा 20 वर्ष. तर मित्रांनो, उत्तर येत असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी म्हणजे 14 वर्ष. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, गुगलची स्थापना कोणत्या साली झाली होती? गुगलची स्थापना कोणत्या साली झाली मित्रांनो? बघा, 2004, 1997, 2000 किंवा 2005. तर मित्रांनो, गुगलची स्थापना कोणत्या साली झाली? तुम्हाला उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1997. 1997 साली मित्रांनो गुगलची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, कोणता जीव सर्वात जास्त झोपतो? असा कोणता जीव आहे मित्रांनो जो सर्वात जास्त झोपतो? बघा, सिंह, हत्ती, जिराफ किंवा अस्वल. तर मित्रांनो, कोणता जीव आहे जो सर्वात जास्त झोपतो? तर हा सिंह आहे. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे सिंह. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? अशी कोणती नदी आहे जिचे पाणी नेहमी गरम असते मित्रांनो? बघा, गंगा नदी, यमुना नदी, नील नदी किंवा गोदावरी नदी. तर कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असतं? तर हे नील नदीचे असते. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नील नदी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नयेत? कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नयेत? कोणता रोग असलेल्या? बघा, पित्त, कर्करोग, मुतखडा किंवा कावीळ. तर मित्रांनो, कोणत्या लोकांनी वांगी खाऊ नयेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मुतखडा. मुतखडा असलेल्या लोकांनी मित्रांनो वांगी खाऊ नयेत. पुढचा प्रश्न बघा आपल्यासमोर आहे, कोणता जीव कधीच पाणी पित नाही? असा कोणता जीव आहे मित्रांनो जो कधीच पाणी पित नाही? बघा, कोल्हा, कांगारू, हत्ती किंवा कबूतर. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांगारू. कांगारू हा जीव मित्रांनो कधीच पाणी पित नाही. पुढचा प्रश्न बघा आपल्यासमोर आहे, सिमेंटचा शोध कोणत्या देशात लागला? सिमेंटचा शोध कोणत्या देशात लागला? बघा, भारत, अमेरिका, इंग्लंड किंवा जपान. तर मित्रांनो, सिमेंटचा शोध हा इंग्लंड या देशामध्ये लागलेला आहे. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इंग्लंड. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणते फळ खाल्ल्याने पोटातील गॅस नष्ट होतो? कोणते फळ खाल्ल्याने पोटातील गॅस नष्ट होतो? बघा, पर्याय आहेत पपई, फणस, सफरचंद किंवा अननस. तर मित्रांनो, उत्तर येत असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पपई. पपई खाल्ल्याने मित्रांनो पोटातील सर्व गॅस नष्ट होऊन जातो.
पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, मानवाने बनवलेले पहिले हत्यार कोणते आहे? मानवाने बनवलेले पहिले हत्यार कोणते आहे? बघा, चाकू, कुऱ्हाड, धनुष्य किंवा तलवार. तर मित्रांनो, मानवाने सर्वप्रथम कोणते हत्यार बनवलं होतं कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, धनुष्य. पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न बघा मित्रांनो, कोणत्या भाजीचा रस पिल्याने मूळव्याध पूर्ण बरा होतो? बघा, वांग, लसूण, मुळा आणि कांद्याची पात. तुमच्याकडे 10 सेकंद वेळ आहे मित्रांनो, 10 सेकंद तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मुळा. तर मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले. तुम्ही किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.